नमस्कार बहिणींनो, कशा आहात आपण सर्व? कसं काय ताई, बरं आहे ना? काल काय ऐकलं ते खरं आहे ना, अशी म्हणण्याची वेळ आता अंगणवाडी सेविका ताई वनवरती आलेली आहे. अंगणवाडी सेविका ताई आणि मदतनीस ताई यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आपण ज्या पालकांकडे जातो, ज्या मुलांकडे जातो, ज्या स्तनदा मातांकडे जातो, गर्भवती मातांकडे जातो, त्यांचा डेटा घेतो, एफ आर एस करतो आणि तो टी एच आर भरण्याच्या दृष्टिकोनातून आपण सातत्यानं प्रयत्न करत असतो पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरती माहिती भरण्याच्या संदर्भामध्ये. परंतु आता त्या संदर्भामध्ये खूप मोठा फ्रॉड संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू झालेला आहे, अशा प्रकारची माहिती मिळत आहे. या संदर्भामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या अंगणवाडी सेविकाताई, ज्या सातत्यानं अंगणवाडी सेविकाताईंसाठी अतिशय चांगलं काम करतात, अंगणवाडी सेविकाताईंना एज्युकेट करण्याचा प्रयत्न करतात, त्यांना उत्तमोत्तम शिक्षण देण्याचा प्रयत्न करतात, अशा पुष्पावती मोरेताई यांनीही सांगितलेली घटना आहे. आणि त्यासोबतच अनेक अंगणवाडी सेविकाताई महाराष्ट्रामधल्या विविध भागांमधून आता ही जी समस्या आहे ते सांगत आहेत की होय, आम्ही ज्या पालकांकडे एफ आर एस करतो किंवा टी एच आर देण्याचा प्रयत्न करतो, त्यांची माहिती पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरती भरण्याचा प्रयत्न करतो, त्यांना आता फोन यायला लागलेले आहेत, फ्रॉड कॉल्स यायला लागलेले आहेत, त्यांना ओ टी पी मागितल्या जात आहे आणि हा ओ टी पी घेतल्याच्या नंतर त्यांच्या खात्यामधनं पैसे काढून घेतल्या जात आहेत आणि हा फोन करून त्यांना अशा पद्धतीने सांगितलं जात आहे की आम्ही तुमच्या खात्यावरती पैसे टाकणार आहोत, म्हणून तुम्ही आम्हाला ओ टी पी द्या, कारण की तुम्हाला आता पोषण आहार जो मिळतो तर त्याचे पैसे तुमच्या थेट खात्यावरती येणार आहेत. या संदर्भामध्ये तुमचं अंगणवाडी सेविका ताईचं, अंगणवाडी मदतनीस ताईचं नाव सुद्धा सांगितलं जातं आणि सांगितलं जातं की तुम्ही या या अंगणवाडी क्षेत्रामध्ये येता, हा हा तुमचा अंगणवाडीचा केंद्र क्रमांक आहे, त्यामध्ये तुम्हाला आहार मिळत असतो. मग तो स्तनदा मातांचा आहार असेल किंवा गर्भवती मातांचा आहार असेल किंवा मग एखाद्या बालकाला मिळणारा आहार असेल, हा आहार तुम्हाला आता यावेळेस डायरेक्ट मिळणार नसून तुमच्या खात्यावरती पैसे येणार आहेत. आणि म्हणून तुम्हाला काय करायचं तर तुमच्याला आता आम्ही तुम्हाला ओ टी पी देणार आहोत, हा ओ टी पी तुम्ही घ्यायचा आणि तुमच्या खात्यावरती पैसे येणार आहेत. मग आता पालकांना असं वाटते, अरे यांनी अंगणवाडी सेविका ताईचं नाव सांगितलं, त्याच्यानंतर अंगणवाडी केंद्राचं नाव सांगितलं, गावाचं नाव बरोबर सांगितलं, जिल्ह्याचं नाव बरोबर सांगितलं, तर त्याच्यामुळे आता ओ टी पी द्यायला काही हरकत नाही. कारण की त्यांना हे हे सुद्धा माहिती आहे की आपल्या घरामधली स्तनदा माता आहे, गर्भवती माता आहे किंवा एखादं लहान बाळ आहे. आतापर्यंत जे फ्रॉड कॉल्स येत होते त्याच्यामध्ये नेमकं काय होतं बहिणींनो कि हाँ, हम बजाज कंपनी से बात कर रहे हैं, हम अमके ढमके बैंक से बात कर रहे हैं और आपको ये ये इतने रुपए की लॉटरी खुली है, आपने इतना इतना इनाम जीता है और ये राशि आपको अगर प्राप्त करनी है तो आप हमें ओ टी पी दीजिए, अशा पद्धतीचे फोन यायचे. परंतु आता तसे फोन नाही यायला लागलेले आहेत. आता ते थेट सांगतात की तुम्ही या अंगणवाडी केंद्रामध्ये आहेत किंवा त्यांची नोंदणी केलेली आहे आणि त्यांच्या खात्यावरती आता जे पोषण आहाराचे पैसे आहेत तर ते थेट येणार आहेत, त्यांना पोषण आहार भेटणार नाही. ॲक्च्युली आता आपल्याला सर्वांना माहिती आहे की पूर्वीच्या काळी काय व्हायचं, एकतर ते तांदूळ द्यायचे किंवा कडधान्य द्यायचे आणि ते अंगणवाडीमधनं भेटायचं. मग शासनाने आता काय केलेलं आहे की अनेक ज्या योजनांचे पैसे तर थेट जे लाभार्थी असतात त्यांच्या खात्यावरती टाकायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळं अनेक पालकांना असं वाटते की अरे होऊ शकतं की राज्य शासनाने ही स्कीम काढलेली असेल आणि जे पोषण आहाराच्या संदर्भामध्ये अनेक ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की पालक खूप मोठ्या प्रमाणावरती तक्रारी करत आहेत की नाही, हा आहार चांगला नाही, हा खायला चांगला नसतो, हा चविष्ट नसतो.
किंवा याची जी क्वालिटी आहे ती खूप निकृष्ट दर्जाची असते आणि आमच्या लहान मुलांना, आमच्या स्तनदा मातांना, गर्भवती मातांना याच्यापेक्षा तर आम्ही हजारपट चांगलं खाऊ घालू शकतो, अगदी गरिबाचं कुटुंब असेल तरीसुद्धा. तर मग हा तुमचा निकृष्ट दर्जाचा आहार आम्ही का खायचा? मग होऊ शकते की राज्य शासनाने सांगितलं असेल किंवा ह्या सगळ्या महिला माता महिलांच्या खात्यावरती राज्य शासनानं पैसे टाकायचं आणि म्हणून मग अशी ही जी खोटी माहिती आहे तर ह्या लोकांमध्ये पसरवणं सुरू आहे आणि लोकांना ओ टी पी मागवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होतो आहे, असा व्हिडिओ पुष्पावती मोरेताई यांनी टाकलेला आहे. मग त्याच्यानंतर आपण ह्या सर्व सर्व बाबीबद्दल ज्यावेळेस चर्चा केली तर जामखेड तालुक्यामध्ये हा प्रकार घडलेला आहे आणि सोबतच जामखेड तालुक्यामध्येच नाही तर हिंगणी नावाचं गाव आहे त्याही ठिकाणी अशाच पद्धतीने झालेला आहे. आणि एवढंच नाही तर त्यांच्या खात्यावरती ओ टी पी आल्याच्या नंतर त्यांच्या खात्यावरचे पैसे असे निघून जात आहेत. आता ॲक्च्युली ओ टी पी मागितलेला आहे, काही जणांचे पैसे गेले आहेत, काही जणांचे पैसे नाही गेले आहेत. परंतु जर अशा पद्धतीने अंगणवाडी सेविकाताईंचा डेटा, अंगणवाडी मदतनीस ताईचा डेटा, पालकांचा डेटा, गर्भवती मातांचा, स्तनदा मातांचा, लहान लहान मुलांचा डेटा, त्यांचे Aadhaar card number, PAN number किंवा जन्मतारखेचा दाखला, ह्या सगळ्या गोष्टी जर अशा पद्धतीनं लीक होत असेल डेटा तर कुठेतरी एफ आर एस पद्धतीवरती आता प्रश्नचिन्ह उपस्थित व्हायला लागलेले आहेत. कारण की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरती अनेक बहिणी आपल्या ह्या डेटा भरत असतात आणि त्यामुळं अनेक बहिणींनी अशी मागणी केलेली आहे की हे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन आता बंद करावं, कारण की एक तर ते वेळेवर चालत नाही, त्याचं लोकेशन करावं लागतं, जिओ टॅगिंग करावं लागतं आणि अनेक ठिकाणी इंटरनेटसुद्धा नसतं, अनेक अडचणी असतात, तरीसुद्धा हा डेटा भरावा लागतो शासन त्या ठिकाणी आणि अधिकारी वर्ग सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये डेटा भरण्यासाठी सातत्यानं आपल्याला फोर्स करत राहतं आणि म्हणून अनेक अडचणी असून सुद्धा बहिणी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये माहिती भरतात आणि एफ आर एस करत असताना जर अशा पद्धतीने डेटा जर लीक होत असेल तर कुठेतरी अंगणवाडी सेविकांवरती सुद्धा संशय होईल आणि मग उद्या चालून काय होईल की बा लोक जे आहेत ते सहकार्य करणार नाहीत, महिला जे आहेत सहकार्य करणार नाहीत. असं जर पद्धतीनं जर समजा त्यांच्या खात्यामधले पैसे जायला लागले तर ते ओ टी पी देणार आहेत का अंगणवाडी सेविका ताईंना सुद्धा? हाही मोठा प्रश्न आहे. तर त्यामुळे राज्य शासनाने हा जो प्रश्न आहे तो खा खूप गांभीर्यानं लक्षात घेणं गरजेचं आहे आणि त्यावरती काहीतरी उपाययोजना करणं गरजेचं आहे. आता हा जे अशा पद्धतीचे जे फ्रॉड्स होतात तर हे सायबर क्राईममध्ये मोडतात. तर त्याच्यामुळे आपण जर समजा तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये जर एखाद्या पालकासोबत अशा पद्धतीची घटना घडलेली असेल किंवा त्यांच्या खात्यामधले पैसे जर अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने जर काढून घेतले असतील तर तुम्ही त्यांची माहिती जी आहे ते सायबर सेलला देऊ शकता, त्यांची ऑफिशियल कंप्लेंट सुद्धा करू शकता बहिणींनो. ठीक आहे. आता बघा आपल्याला आपल्याला माहिती आहे की राज्य शासनाने नाही तर केंद्र शासनाने सुद्धा प्रत्येक काम ऑनलाईन केलेलं आहे आणि ऑनलाईन काम हे फास्ट पद्धतीने होतं. त्याचा डेटा जो तो एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी ट्रान्सफर करणं, पोहोचता करणं हे खूप सोपं असतं. त्याच्यामुळे एकविसाव्या शतकामध्ये आपल्या अंगणवाडी सेविका ताईंना सुद्धा बदलावं लागणार आहे. ठीक आहे. ज्या ज्या पद्धतीनं वेग बद जग बदलत आहे त्या पद्धतीनं आपल्याला सुद्धा बदलावंच लागणार आहे. दूर अमेरिकेमध्ये असलेलं एखादं फेसबुक नावाचं ॲप्लिकेशन, इंस्टाग्राम, स्नॅपचॅट किंवा व्हॉट्सअप नावाचं ॲप्लिकेशन आपल्या देशामध्ये येतं आणि आपल्यावरती राज्य करतं, आपल्या मोबाईलवरती ते असतं आणि आपला सुद्धा सर्व डेटा त्याच्यावरती असतो.
तो सुरक्षित असतो. परंतु आपल्या देशामध्ये जे ॲप्लिकेशन बनवले जातात, जसे की आता पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन असेल आणि अशा पद्धतीचे जर फ्रॉड कॉल्स येत असतील तर कुठेतरी जो सर्वसामान्यांचा डेटा आहे, जनसामान्यांचा डेटा आहे, मातांचा डेटा आहे, तर तो सुरक्षित राहणं सुद्धा गरजेचं आहे. या बाबतीमध्ये अंगणवाडी सेविकाताईंची सुद्धा जबाबदारी प्रचंड मोठी आहे आणि म्हणून अंगणवाडी सेविकाताईंची विश्वासार्हता जर वाढली पाहिजे असं जर शासनाला वाटत असेल तर कुठेतरी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ह्या अधिक सायबर दृष्टिकोनातून प्रचंड मजबूत असायला पाहिजे. त्याचा डेटाबेस सुरक्षित असणं गरजेचं आहे, जेणेकरून कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही सायबर अटॅक झाला तरी सुद्धा आमच्या अंगणवाडी सेविकाताईंचा डेटा, मदतनीसताईंचा डेटा, त्यासोबतच कुठल्याही पालकांचा डेटा असेल, गर्भवती मातांचा डेटा असेल, हा लीक होता कामा नये याची सुद्धा जबाबदारी राज्य शासनाने घेणं फार गरजेचं आहे. आता पुष्पवती मोरेताई असतील, जयश्रीताई असतील, ॲक्टिव्ह करिश्मा नावाचं चॅनल असेल, त्याच्यानंतर वसीमा काजी ना ताई आहेत, अनेक अंगणवाडीच्या दृष्टिकोनातून अतिशय चांगलं काम करणारे आर टी ऑनलाईन नाव नावाचं एक चॅनल आहे. सगळ्या चॅनलच्या माध्यमातून आता ही जी प्रसार प्रसार माध्यम आहे यांचा वापर करून तुम्हाला कशा पद्धतीने ह्या सायबर सिक्युरिटी बद्दल माहिती देता येईल या संदर्भामध्ये आम्ही प्रयत्न करतो आहोत. गुरुजनवरून सुद्धा आमचे हे सातत्यानं प्रयत्न सुरू आहेत. बहिणींनो, बघा तुम्हाला काय करायचं, जर तुम्हाला तुम्हाला सुद्धा जर कोणी ओ टी पी मागितला तर तो कोणाला शेअर करायचा नाही, ठीक आहे. पालकांना सुद्धा सांगा की त्यांनाही जर अशा पद्धतीने मेसेज येत असतील, कॉल्स येत असतील तर त्यांनाही सांगा की जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत तुम्ही हा ओ टी पी कोणाला देऊ नका. एवढंच काय तर तुम्हाला जर अंगणवाडी सेविकाताई किंवा मदतनीस ताई तुम्हाला सुद्धा जर अंगणवाडी ऑफिसमधून बोलतो किंवा I C D एसमधून बोलतो, महिला व बालकल्याण विकास विभागामधून बोलतो असा जरी तुम्हाला फोन आला तरी सुद्धा त्यांना सांगायचं की मी फक्त आणि फक्त ओ टी पी देईल तर तो फक्त आणि फक्त माझ्या सुपरवायझरलाच देईल, कोणाला, पर्यवेक्षिकेला, त्याच्या व्यतिरिक्त कोणालाही ओ टी पी तुम्ही द्यायचा नाही, ठीक आहे. आणि पालकांना सुद्धा सांगायचं की जोपर्यंत मी सांगत नाही किंवा मलाच ओ टी पी द्यायचा, माझ्या व्यतिरिक्त अंगणवाडीचा जर फोन आलेला असेल तर तुम्ही कोणालाही ओ टी पी द्यायचा नाही. जर तुम्ही ओ टी पी दिला तर त्यासाठी पूर्णतः कारणीभूत तुम्हीच राहाल, बरोबर आहे की नाही. त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही जनजागृती होणं फार गरजेचं आहे. आपला जो पालकवर्ग आहे तो फार जास्त शिकलेला नाही आहे, म्हणून त्याच्यामुळे त्यांना एज्युकेट करण्याची जबाबदारी सुद्धा सर्व अंगणवाडी सेविकाताईंची निश्चितच आहे. महत्त्वाचा टॉपिक वाढला म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर निश्चितच आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. बहिणींनो काळजी घ्या, पाऊस खूप जास्त आहे. खूप खूप धन्यवाद.